श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम अदित्यै नमः. ओम. नमस्कार. एका अभ्यासकाने प्रश्न विचारला आहे की कुंडलीतील केंद्रस्थानं ही अतिशय महत्वाची स्थानं का होतात, किंवा आम्हाला परीक्षांमध्ये जे शिकवलं जातं परीक्षांसाठी की कुंडलीमधील केंद्रस्थानं बलवान असणं, त्यामध्ये बलवान ग्रहस्थिती असणं हे का महत्वाचं असतं, तर यामागे कारण काय? तर अर्थातच तुमच्या प्रश्नाबद्दल thank you so much. हा प्रश्न अनेकांच्याही मनात आहे. कुंडलीतील कुंडलीतील स्थानांच्या ज्या संज्ञा आहेत त्या संज्ञा का पडलेल्या आहेत? केंद्रस्थानं, कोणस्थानं किंवा काही स्थानांना शुभस्थानं, भद्रस्थानं असं म्हटलं जातं, काही स्थानांना अरिष्टस्थानं, अनिष्टस्थानं असं म्हटलं जातं. हे का? या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपल्या फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड तीन मध्ये आपण विस्तृतपणे केलेला आहे. खंड चार मध्ये तो अधिक वेगळ्या प्रकारेही उलगडलेला आहे. इथे केंद्रस्थानांबद्दलचा जो आपला प्रश्न आहे त्याबद्दल मी बोलतो. त्याआधी एक सूचना की ज्यांना नुसतंच ज्योतिष नाही तर इतर विषयांमध्ये अनेकदा प्रायव्हेटली अशा आमच्या सर्क्युलेट केल्या जाणाऱ्या पोस्टमध्ये भाषा असो, साहित्य असो, एखादा वेगळा विषय असो, खगोल असो, अध्यात्म असो, तत्वज्ञान असो, ह्याही विषयांवरच्या आमच्या पोस्ट जर हव्या असतील तर आमचं व्हॉट्सअपचं चॅनल आहे, ते आपण सबस्क्राईब करावं. जर त्याबद्दल चौकशी करायची असल्यास तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर किंवा आपल्या स्क्रीनवर असलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता थंबनेलवरच्या. असो, आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ आता. कुंडलीचा जो केंद्रबिंदू असतो त्या केंद्रबिंदू भोवतीची जी स्थानं असतात, म्हणजे कुंडलीतले जे चौरस असतात बेसिकली, त्यांना म्हणजेच एक, चार, सात, दहा ह्या स्थानांना आपण केंद्रस्थानं अशी म्हणतो. आणि सगळीकडे आपण हे वाचलेलं असतं की केंद्रस्थानं ही अत्यंत महत्वाची स्थानं आहेत, केंद्रस्थानं बलवान असणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि जे योग्यही आहे. पण हे का? तर ह्याचा एक अँगल आपण आज पाहून पाहूया. सर्वसामान्य प्रापंचिक अभ्यासकाच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वसामान्य प्रापंचिक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला आपण ज्योतिषशास्त्राकडे पाहतो त्यावेळेला तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की सर्वसामान्य व्यक्तीचं आयुष्य हे प्रपंच करण्यात गुंतलेलं असतं, ज्यामध्ये त्याची पाचही इंद्रिय गुंतलेली असतात. व्यक्तीच्या वृत्ती, व्यक्तीच्या वासना ज्या ज्या विषयांमध्ये गुंतलेल्या असतात तेच सांभाळण्यामध्ये व्यक्तीचं आयुष्य हे खर्ची पडत असतं. यातल्या प्रधान गोष्टी कुठल्या याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यक्तीचं देहसौख्य, आपापलं देहसौख्य, की माझं शरीर नीट राहिलं पाहिजे, माझ्या देहाला म्हणून जे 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 आवडतं, कम्फर्टेबल राहणं, देहाचे चोचले पुरवणाऱ्या गोष्टी. माझा देह म्हटला की माझं व्यक्तित्व आलं, माझं व्यक्तिमत्व आलं, माझा स्वाभिमान आला, माझा अभिमान आला, त्या गोष्टी सांभाळणाऱ्या गोष्टी जे कुंडलीतल्या लग्नस्थानावरनं पाहिलं जातं त्या सगळ्या गोष्टी सांभाळणं. त्याचप्रमाणे ज्या गोष्टींमध्ये व्यक्तीला सुख मिळत असतं असं वाटत असतं तिला, ज्या गोष्टीकडनं तिला कम्फर्ट मिळत असतो, जिथे कुशीत गेल्याचं समाधान मिळत असतं, अशा गोष्टी म्हणजे आपापल्यांचं घर, सुखाची साधनं, सुख मिळवून देणाऱ्या गोष्टी, मग ते वाहन किंवा कम्फर्ट मिळवून देणाऱ्या गोष्टी, मग ते वाहन असो, ते घर असो, जमीन जुमला असो, किंवा व्यक्ती जिथे रिटायर होऊ शकते, ज्याला आपण म्हणतो की I I am retiring for the day, म्हणजे रात्रीचा कम्फर्ट ज्या ठिकाणी व्यक्तीला मिळतो, जी कूस व्यक्तीला मिळते, जी सिक्युरिटी व्यक्तीला मिळत असते, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे गृह आला आणि गृहाशी निगडीत गोष्टी आल्या. म्हणजेच आणि मनाची जी सुखदुःखांची जी धारणा असते की ह्या या गोष्टी घडल्या तर मला सुख वाटेल, ह्या या गोष्टी घडल्या तर मला दुःख वाटेल, ह्या या गोष्टी घडल्या तर मी असमाधानी होतो, ह्या या गोष्टी घडल्या तर मला समाधान वाटतं, ही जी जी काही व्यक्तीची धारणा असते प्रत्येकाची वेगळी असते. ही जी सुख समाधानाची जी धारणा, सुखदुःखांकडे बघायची जी दृष्टी आहे, ते घडवणारं आणि सुखाची, कम्फर्टची, सोयीची साधनं पुरवणारं स्थान म्हणजे चतुर्थ स्थान. त्यानंतर प्रापंचिक व्यक्तीला अत्यंत गरजेचा वाटणारा एक भाग म्हणजे त्याचं प्रापंचिक कौटुंबिक जीवन, त्यातला प्रधान घटक म्हणजे जोडीदार किंवा अशी व्यक्ती जिच्याशी तुम्ही तन मन धनाने संपूर्णतः समर्पित असता किंवा संलग्न असता असं आपण म्हणू. मग ह्या व्यक्ती म्हणजेच ज्याला आपण साध्या भाषेत जर जोडीदार म्हटलं तर ते जोडीदार दाखवणारं सप्तम स्थान. आणि जे काही व्यक्ती करते त्या कार्यामध्ये तिला यश मिळावं, त्या कार्यातनं तिचं नाव व्हावं, प्रतिष्ठा व्हावी, नोकरी व्यवसाय असेल तर तो उन्नतीला जावा, समाजामध्ये स्टेटस मिळावा, पद मिळावं, सत्ता हाती यावी, काही अधिकार हाती यावे, ही जी वासना आहे ती वासना दर्शवणारं दशमस्थान. सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने त्याचं आयुष्य ह्याच चार गोष्टींभोवती किंवा चार स्थानांनी दर्शवलेल्या गोष्टींभोवती घुटमळत असतं, घोटाळत असतं, फिरत असतं, हे लक्षात घ्या. मी अगेन इथे सर्वसामान्य प्रापंचिकाच्या कॉन्टेक्स्टमध्ये हे म्हणतोय. हा, मग ही ह्या गोष्टी जर आयुष्यामध्ये अतिशय महत्वाच्या असतील आणि ह्याच गोष्टी नीट राहाव्यात, मिळाव्यात, गवसाव्यात म्हणून जर व्यक्तीची धडपड असेल तर ही धडपड दाखवणारी जी स्थानं असतात ती कुंडलीतली एक चार सात दहा ही कुंडलीतल्या केंद्रभोवती फिरणारी जी स्थानं आहेत ती स्थानं त्यांनाच आपण विष्णू स्थानं म्हणतो किंवा प्रपंचाची ऑर्डर, प्रपंचाचा सस्टेनन्स नीट प्रकारे ठेवली ठेव ठेवणारी स्थानं असे आपण ह्यांना म्हणतो. ओके, त्यामुळे ही स्थानं जर एखाद्याच्या पत्रिकेमध्ये बलवान असतील, ही स्थानं जर एखाद्याच्या पत्रिकेमध्ये विशेष त्याला सपोर्ट देत असतील, तर ह्या स्थानांनी दर्शवलेल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याच्या आयुष्यामध्ये किंवा तिच्या आयुष्यामध्ये योग्य प्रकारे येणार, हे साहजिक आहे. म्हणून सर्वसामान्य व्यक्तीच्या दृष्टीने ह्या स्थानांना महत्व हे अतिशय आहे, कारण जीवनातली जी अकम्प्लिशमेंट आहे, जीवनातल्या ज्या काही गोष्टी व्यक्ती अचिव्हमेंट म्हणून मानते मुख्यतः, त्या गोष्टी ह्या स्थानांशीच निगडीत आहेत. सर्वसामान्य माणूस सुद्धा शिक्षण घेतो ते ज्ञानार्जनासाठी घेत नाही, तर करिअर चांगलं घडावं म्हणून घेतो. बाकी ज्या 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 गोष्टी आहेत की ज्या व्यक्तीला अल्टिमेटली बाबा मला ह्या मिळवायच्या आहेत, मला उत्तम वाहन हवंय, मला उत्तम घर हवंय, मला उत्तम सुखी आयुष्य हवंय, मला उत्तम जोडीदार हवाय, मला उत्तम बॉडीली प्लेजर्स शेवटपर्यंत मिळायला हवेत, लोकांनी मान द्यायला हवाय, पद प्रतिष्ठा सत्ता अधिकार हवाय, ही जी सगळी व्यक्तीची वासना आहे ह्या चार स्थानांशी मुख्यतः निगडीत आणि त्याच्याच भोवती नॉर्मल माणसाचं आयुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत हे फिरत असतं, घुटमळत असतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या स्थानांना, ह्या केंद्रबिंदूभोवती फिरणाऱ्या केंद्रस्थानांना सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनाच्या दृष्टीने अत्यंत महत्व येतं आणि म्हणून ह्या स्थानांची बलवत्ता ही प्रापंचिकाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची मानलेली आहे. इथे असणारे बलवान ग्रह, इथे असणाऱ्या बलवान राशी, इथे असणारी एकंदरीत बलवान ग्रहस्थिती तिने तिने दर्शवलेल्या डोमेनमध्ये व्यक्तीला यश देऊ शकते, अकम्प्लिशमेंट देऊ शकते, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे I hope तुमच्या प्रश्नाच्या अनुरोधाने मी हे विवेचन करायचा प्रयत्न केलेला आहे, ते तुम्हाला आवडेल. असेच काही युनिक प्रश्न किंवा एखाद्या गोष्टीच्या मागची कारण मीमांसा तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला तुम्ही आवर्जून प्रश्न विचारा. जेव्हा केव्हा मला शक्य होईल त्यावेळेला मी तुम्हाला ते उत्तर देत राहीन. ह्या चॅनलचा उद्देश आता संपूर्णतः ज्ञानप्रसार हा राहिलेला असल्यामुळे मला योग्य त्या प्रकारे तुम्हाला अशा प्रश्नांची उत्तर देणं हे अधिक भावेल. त्यामुळे हे चॅन चॅनल तुम्ही ज्ञानार्जनी व्यक्तींपर्यंत पोहोचवावं, सबस्क्राईब करावं आणि आम्हाला सपोर्ट करावा, हीच आमची इच्छा आहे, विनंती आहे. श्रीराम, नमस्कार.